भूमिका आहे की अप्पर तहसील तर मोहोळ किंवा कामती कुरुल भागात जो लोकांना जे सविस्तर पडतं, सोयीस्कर पडतं ते त्या ठिकाणीच असायला पाहिजे. कुठेतरी टोकाला घेऊन जात असाल तर त्याचा मी ठामपणे या ठिकाणी विरोध करते. नुकतंच मला खासदार म्हणून मोहोळनी एवढा मोठा लीड दिला आणि जेव्हा परवा मुख्यमंत्री पंढरपूरला आले होते तेव्हा पण मी त्यांना स्वयंस्पष्ट पत्र दिलं होतं की जिथे आहे तिथेच असायला पाहिजे. ते अनगर किंवा कोणत्याही अशा टोकाच्या भागात नेलेलं आम्हाला चालणार नाही आहे. मागच्या आठवड्यात पुन्हा एकदा त्यांना पत्र दिलं. ते दिल्लीला येणार होते पण त्यांचा दौरा रद्द झाला. आता या येणाऱ्या आठवड्यात 15 ऑगस्टला नंतर मी त्यांना भेटून हे करून घेणार आहे. पण काही ठिकाणी असं झालं की काही ग्रुप जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि मुख्यमंत्री म्हणाले ठीक आहे मी हे थांबवतो, पण हे लोकांना थोडंसं दिशाभूल करण्याची ही टॅक्टिक असावी, कारण जोपर्यंत GR रद्द नाही, आणि मी सविस्तर अधिकाऱ्यांशी पण ह्याबद्दल बोलले, जोपर्यंत GR रद्द होत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया थांबणार नाही. फोनवर तुम्ही कितीही बोललात पण जर GR तुम्ही रद्द करत नाही तर तुमची आतमधून मिलीभगत आहे, लोकांच्या बरोबर खेळी खेळण्यात येत आहे, ते लोक राजकारण करतायत महायुतीच्या माध्यमातून आणि हे सगळे एकत्रित आहे आणि लोकांना वेठीस धरतात. असं होत असेल तर मी सोलापूर लोकसभेची खासदार म्हणून हे खपवून घेणार नाही आणि जिथे मी सर्वसामान्यांसाठी लढीन. जे ह्या मागे राजकारण करतायत त्यांना पण मी सांगू इच्छिते की ह्याच्यात राजकारण करण्याची किंवा येणाऱ्या विधानसभेचा विषयच नाही आहे. हा विषय आहे अप्पर तहसील अशा ठिकाणी झालं पाहिजे जे लोकांना सोयीस्कर, आणि त्यासाठी मी लढते आणि म्हणून मी खासदार म्हणून ते अप्पर तहसील मोहोळ किंवा कामती कुरुल या भागात सोडून दुसरीकडे कुठेही होऊ देणार नाही.
एकंदरीत मुख्यमंत्र्यांनी समितीची दिशाभूल केली असं
100% 100% दिशाभूल, कारण का रद्दच झाला नाही ना GR. तुम्ही फोनवर बोलता आणि मग अधिकारी म्हणतात की हे रद्द नाही, कॅन्सल जब तक होता नहीं है तब तक कुछ नहीं हो सकता.
मॅडम, राजन पाटलाविषयी काय बोलणं झालंय का या संदर्भात तुमचं?
मी जसं म्हणाली तसं मी ह्याच्यात मी सर्वसामान्यांसाठी लढते. मला कोणाची नावं, ह्यांची नावं, त्यांची नावं घ्यायची नाही आहेत. मला सर्वसामान्यांनी मतदान दिलंय, सर्वसामान्यांचा माझ्याकडून अपेक्षा आहे आणि मी त्यांचा विश्वास सार्थ करणार म्हणजे करणार.